निषेध मोर्चाच्या निमित्तानं मी आश्वस्त करतो. आतापर्यंत आम्ही राजकीय टीका करायचं टाळलं का तर भागातलं राजकारण चालतंय, चालू द्या, दुर्लक्ष काही काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. दोन हजार सालापासून आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये, राजकीय गोष्टीमध्ये आहोत. अगदी देवराम लांडे ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य पहिल्यांदा झाले त्या इलेक्शनमध्ये आम्ही मतदान केलेलं आहे आणि त्यावेळेस पासून सगळं राजकारण बघतोय. परंतु आम्ही काही गोष्टींकडे कान डोळा करत होतो की जाऊ द्या, भागातलं राजकारण चाललंय, चालू द्या जशा पद्धतीने चालतंय. पण काल त्याची परिसीमा गाठली. संजय साबळे नावाच्या उच्च शिक्षित तरुणावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि काय भा-, काय भाषा, एक लाख रुपये मागितली. अरे संजय साबळेला किती जण ओळखतात? आम्ही बघितले आंदोलनांमध्ये, वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये त्याची भाषणं बघा, तरुणांसाठी त्यांनी केलेलं योगदान बघा. अरे तुमच्या एक लाख रुपयांना तो विचारतो काय? त्याला अनेक नोकऱ्यांची संधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे, तो तुमच्याकडे एक लाख रुपये मागेल? अरे लाखो रुपयाची डील करणारे तुम्ही, वेगवेगळ्या इलेक्शनमध्ये पाकिटं घेणारे तुम्ही, आमच्यासारख्या आंदोलनामध्ये असलेल्या सहभागी असलेल्या तरुणांवरती सांगता एक लाख रुपयाचं पाकिटं घेतली. अरे तुझी दोन हजार पासूनची जर पाकिटं मोजली ना तर ही पाच कोटी रुपयाची संपत्ती कुठून उभं राहिले ते कळणार नाही. कशाला बोलायला होता? आणि दुसरी गोष्ट काय बोलला, त्याचे नक्षलवाद्याशी संबंध आहे. अरे तुला नक्षलवाद कळतो का? कम्युनिस्ट पक्ष काय आहे, नक्षलवाद काय आहे ते, ते समजायला डोकं लागतं, त्याला अभ्यास लागतो. आणि तू त्याला म्हणतो नक्षलवाद्यांशी संबंध आहेत. अरे नक्षलवादी तुला कधी कळलेच नाही, तुला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षही कधी कळला नाही. परंतु काहीतरी लांछन लावायचं, एखाद्यावरती आरोप करायचा जेणेकरून त्या गुन्ह्याचं गांभीर्य वाढेल आणि म्हणून त्याच्यावरती त्याचं आयुष्य बर्बाद करून टाकायचे, अशा प्रकारचं जर तुझं जर इथून पुढचं जर वागणं असेल तर मी तुम्हाला इथून पुढे मी सांगतोय, मी आतापर्यंत कधी देवराम लांडेंवरती सार्वजनिक स्वरूपात कधी टीका केली नव्हती. इथून पुढे किरण लोहकरे तुमच्या विरोधात या पुढे मैदानात उतरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन देतो. आणि राजू घोडेंनी जे आव्हान केलंय की तुम्हाला जर प्रश्न, तुम्ही पंचवीस वर्ष सार्वजनिक सार्वजनिक जीवनात आहात, आमच्या मतांवर तुम्ही निवडून आलेले आहात, त्यामुळे आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार मतदार म्हणून आम्हाला आहे. तुम्ही कुठल्या याच्यावरती बोलताय? त्यांनी प्रश्न जे विचारले सामाजिक माध्यमातून, काय चुकीचा प्रश्न विचारलाय? मतदानाच्या आमदारकीच्या इलेक्शनच्या आधी तुम्ही लोकांकडे झोळ्या घेऊन फिरलात, पाचशे पाचशे रुपये गोळा केलेत आणि निवडणूक झाल्यानंतर दोनच महिन्यामध्ये तुम्ही लाखो रुपयाचा कार्यक्रम जुन्नर सारख्या ठिकाणी घेता आणि त्याच्यावर तरुणांनी प्रश्न विचारला त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करता. ही कुठला हा कुठला न्याय आहे? त्याच्यामुळं हा खोटारडेपणा तर आहेच. आणि त्याच्यामुळं तुम्हाला तुम्हाला जर सामाजिक भान असेल, तुम्ही जर लोकांच्या पंचवीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असाल, त्याच्याबद्दल लोकांचं जर तुमच्यावर उपकार असतील असं जर मानत असाल तर तात्काळ संजय साबळेवरचा गुन्हा मागं घ्या, अन्यथा ही लढाई पुढे चालू राहील. आणि इथून पुढे जे काही राजकीय आहे ते आखाडा तो तुम्ही सगळेजण पाहाल. हे त्या ठिकाणी या